Good morning. Good morning. Good morning. भुक्कड बिल्ली, केवढी स्ट्रॉंग बिल्ली, भुक्कड बिल्ली, बिल्ली ए बिल्ली बिल्ली बिल्ली, बॉडी बिल्डर बिल्ली, खाओ बिल्ली, खाओ बिल्ली, खाओ, इतना बड़ा डब्बा खाती है रोज बिल्ली. बिल्ली बिल्ली भुक्कड बिल्ली. हे काय व्हिडिओ घ्या, सकाळ सकाळ व्हिडिओ घ्या, व्हिडिओ घ्या.
<laughs> अरे तसं नाही, थांब ना.
काय पाहिजे ग्रासी? काय पाहिजे? हा, खाऊ पाहिजे? बोल तर मग मम्मी विचारते बघ काय.
काय पाहिजे लक्ष तुला? काय पाहिजे? काय पाहिजे?
हा हा हे खा ना, हे खा.
काय पाहिजे तुला?
हे खा.
काय पाहिजे?
हे नको, डब्यातलं पाहिजे, डब्यातलं पाहिजे. हा.
लक्ष काय पाहिजे तुला? काय पाहिजे?
शोनपडी पुची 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 डेबरी डेबरी.
लक्ष काय पाहिजे? लक्ष काय पाहिजे? काय पाहिजे? काय पाहिजे? काय पाहिजे? काय देऊ? काय देऊ? सांग, सांग मला लवकर सांग. काय पाहिजे?
बरं, खोल बरं, देते.
काय देऊ? काय देऊ? बोल, बोल लवकर. काय देऊ? काय देऊ?
<laughs> फोन मध्ये गोष्टी.
काय पाहिजे?
देते, थांब, मम्मी देते.
ए गुड्डू.
ते बघ, तिला बघ.
मोबाईल बघितलं ते आणखीन जास्त अँटिक पीस होतात. शे शंकरपली, शे शंकरपली, बोल ना. अरे बोल ना, बोल. अरे चढ, बोल. अरे बोल काहीतरी, काहीतरी बोल, काहीतरी बोल.
काहीच नाही बोलत ती, जाऊ दे, तूच बोल.
तुझ्या बोलली बोल.
अरे अरे अरे.
तर मंडळी, जीवनमध्ये काही करा पण बिझी राहा. जर तुम्ही बिझी राहिलात तर तुमचं माइंड पण बिझी राहील आणि तुमच्या मनामध्ये नको जे येणारे थॉट आहेत तुम्ही त्यांना कंट्रोल करू शकाल.
तर आज पण तेच झालंय की रिक्षावाल्यांची स्ट्राईक आणि रिक्षा नाही मिळत आहे. मी तर चालत निघाली, कारण की ऑप्शन नाहीये माझ्याकडे. पण seriously ma'am, this is not done, this is this is very wrong. तुम्ही आमची हालत करताय सीएनजी मुळे. आणि आज तर चाळीस वरती आले, पन्नास वरती आलेत, काल तर शंभर दीडशे वरती होते.
Some people are busy in selfie.
Sir, he selfie नाहीये, मी ब्लॉग्स बनवते युट्यूबला. तर आता मी तुमची बाईट घेणार आहे.
माझी काय घेणार आहे?
बाईट बाईट म्हणजे तुमचं एक छोटंसं क्लिप घेणार आहे, जे मी माझ्या चॅनलवरती टाकणार आहे. तुम्हाला चालेल?
सर, मेरा क्लिप क्यों ले रही है? हाँ?
म्हणजे मी अ, सांगू इच्छिते या सरांबद्दल. हे इंजिनिअरिंग फील्डमध्ये होते आणि एक रिटायर झाले आणि त्याच्यानंतर ह्यांनी ऍक्टिंग आणि डबिंग सुरू केलंय. तर तुमचं वय काय असेल?
तू गेस कर.
मी गेस करू? उमर क्या होगी स्मृती? हा, मला पण तेच वाटतंय.
ये सिक्सटी अबव तो हंड्रेड तक रेंज है मतलब.
Fifty fifty eight, fifty seven maybe.
No no.
नहीं बोल रहे यार.
छोड़ दे. अरे, लड़कियों को और बूढ़ों को एज नहीं पूछते है ना? <laughs>
सर, तुम्ही काय सांगू इच्छिता तुमच्या अ, तुमच्या वयाचे जे लोक आहेत, ज्यांना असं वाटतं की अरे आता झालं, संपलं, थकलो आम्ही, त्या लोकांना काय सांगाल?
हे असं स- संपला किंवा झाला असं काही नसतं. तुमच्या तुमचं आपापली आवड परस्यू करायची. माझी ही आवड आहे, मी हे करतोय, बाकीच्यांची ही आवड आहे.
मजा येते सर तुम्हाला?
हा, मजा आली, पण मला स- हे सगळं करण्यामागे motivation जे आहे, ती मुलगी जी माझे व्हिडिओ घेते ना, ती आहे.
मजा येते का?
आणि तिने तिने सगळं मला प्रोत्साहन दिलं, मला कॉन्फिडन्स दिला.
मी काय केलंय सर?
मी जेव्हा नवीन होतो तेव्हा मला नीट बोलता यायचं नाही, तेव्हा तिने तिने बोट पकडलं म्हणून आज मी उभा आहे इकडे.
अरे सर, किती किती गोड, किती गोड आहे, खूप छान.
आता thank you, thank you, thank you, thank you.
म्हणजे me a, एवढं काही नाही, फक्त कसं होतं, प्रत्येक जण माईकवर जसं थरथर कापतो, म्हणजे मलाही होतं असं कधी कधी की फंबल होतो. तर सरांचं असंच होतं, सुरुवातीला सगळ्यांचाच कॉन्फिडन्स लो असतो, तर फक्त एखाद्याला एक पुशची गरज आहे. फक्त मी तसंच केलं, बाकी मी काही केलं नाही. ते त्यांचं टॅलेंट आहे, त्यांना त्यांच्या टॅलेंटमुळेच आज इथे कामं मिळतात. तर अ, मला वाटतं ह्या सरांकडून मला खूप काही शिकण्यासारखं आहे. जेव्हा मी म्हातारी होईल की नाही आता मला हा विचार नाही केला पाहिजे की बस झालं आता मी खूप केलं. नाही, जर तुम्ही रोजच्या रोज काहीतरी कराल तर तुम्ही डे बाय डे शिकताय आणि ते खूप इम्पॉर्टंट आहे असं मला वाटतं. ओके ना सर?
आवड आवड पाहिजे, आवड पाहिजे. ज्याच्यात आवड आहे ते करा.
नक्कीच.
All the best.
तो आजचा नाश्ता आम्हाला मिळाला आहे भेळ. ही भेळ खातो. आज आमचा नाश्ता ब्रेक लवकर झालाय आणि मग पुन्हा डबल जायचंय आम्हाला.
माणसं लवकर उठतात. ते म्हणजे बरेच लोक असे असतात की ते कास्टिंग डायरेक्टर होता. त्याच्यातनं ते
तर आमचा झालाय ब्रेक आणि अ, आम्ही हा देसी कावा गिरनारचा आहे जो ट्राय करतोय. आमच्या या शिवानी मॅडमने आम्हाला सांगितलं की हा खूप
कारण त्यांच्या
नहीं हूँ मैं मैं हूँ.
चांगला आहे, जो आपण दिवसभरात कचरा खातो त्याला डिटॉक्स करायला हा खूप चांगला आहे. सो आम्ही ट्राय करणार आहे हा. है ना शिवानी मॅडम?
हाँ हो.
या जिम ट्रेनर आहेत, खूप चांगलं जिम करायला शिकवतात. आता या मॅडमला शिकवत होत्या.
वन टू वन टू, एक दो एक दो, इसे उठा के फेंक दो.
जॉईन करू शकता तुम्ही. आपका कुछ पेज, कुछ Instagram हैंडल
कुछ पेज नहीं है, सब सब प्राइवेट है.
है, सब प्राइवेट.
प्राइवेट. सीधा आपको आना है मीरा रोड. यस, विद्यास फिटनेस. उसका उसका ब्रांड वो ब्रांडिंग होता
इसमें डूब जाओ, फिर कचरा भी डूब जाएगा.
पहली बात तो कचरा खाओ ही मत, कचरा खाओ मत.
ओके.
जरूरत ही नहीं पड़ेगी बच्चा.
ओके, अभी
तुमचा नवरा आला आहे का?
आलाय बहुतेक माझा नवरा.
तुमचा नवरा आलाय.
हो, माझा नवरा आलाय. ओ तन्मय, माझं ब्लॉगिंग चाललंय तन्मय.
काय चाललंय हे? काय चाललं? ॲस्ट्रॉनॉट.
ओ, आमचे आहो आले आहेत. आहो, तुम्ही टायमावर आहेत की आम्ही लेट आहेत?
नाही, मी खूप आधी आलो.
आम्ही लेट आहोत ऍक्च्युली, ट्वेंटी मिनिट्स ना.
हा, तू दहा वाजता बोललो.
हा, आम्ही लेट आहोत. चला आता घरी जाऊया. सो आयुष्यामध्ये बिझी राहणं खूप इम्पॉर्टंट आहे. तर आजसाठी एवढाच.